एस एस सीमध्ये चौऱ्याहत्तर पॉईंट साठ टक्के गुण मिळवून उत्तीर्ण झालेला विद्यार्थी आहे. अभिनंदन. स्वामींच्या हस्ते सन्मानचिन्ह, पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे कुमारी धैर्यता निरंजन परब एस एस सीमध्ये चौऱ्याहत्तर पॉईंट चाळीस टक्के मार्क मिळवून उत्तीर्ण झालेले आहे.
धान्य आल्यावर परत घे, ही घेऊन जा गाई आणि याची वासरू झाल्यानंतर एक वासरू आणून दे किंवा वासरू तू ठेवून घे आणि गाय परत दे. अशा पद्धतीने आपण देवदेवी करण्याची विश्वासार्ह व्यवहार चालत होता गोष्ट. त्यानंतर आपल्याला आश्चर्य वाटेल की थोडासा जास्त काहीतरी हवं असेल, काहीतरी घाणवट ठेवायचं श्रीमंतांच्या घरात. घाणवट म्हणजे काय ठेवत होते, एक कळशी ठेवायची आणि कळशी ठेवून त्याच्यावर चार पाच हजार रुपये, दहा हजार रुपये घेऊन यायचं. स्वस्ताच्या काळातली गोष्ट सांगतो. तांब्याची पितळ्याची कळशी गिरवी ठेवून चार पाच हजार रुपये आणत होते. कळशीची किंमत तेवढी नव्हती, पण कळशी ही एक विश्वासाचा प्रतीक होता. मी तुमच्यावर विश्वास ठेवतो असं सांगून ते कर्ज आणत होते. यात आश्चर्य असं की राजस्थानमध्ये एक कथा आहे, लोककथा, त्यात एक श्रीमंत होता, तो मिशांची केस ठेवायचा त्याच्याकडे, तो कागदावर नाव लिहायचा, त्यांची मिशांची केस ठेवायचा आणि ते उचलून पैसे देत होता. त्याला मिशा सिंग असंच नाव होतं. म्हणजे एखादी दोन केस काढून द्यायची, ठेवायची आणि पैसे आणायचे. कोणाला पन्नास हजार पाहिजे, पंचवीस हजार पाहिजे, पैसे आणत होते. असं एक दोन रुपये नव्हे, हजारो रुपये आणत होते आणि काहीही करून धडपड करून पैसे देऊन आपल्या मिशा परत आणत. इतका हा राष्ट्र अत्यंत सुबुद्ध आणि विश्वासार्ह देश. इथे काही झालं तर कोणी कोणाचा पैसे बुडवत नव्हता. बाप जरी मरत असताना पोरांना सांगायचं, यांच्याकडून एवढी एवढी पैसे आणलेले आणि ही पैसे तू काहीही करून फेडायला पाहिजे, परत करायला पाहिजे, असं सांगून देत जाताना. आणि मुलांनी, नातवंड्यांनी ते पैसे फेडत होते. इतकी विश्वासार्हता होती. आणि जसं जसं ही परकीय आक्रमक भारतात आले, कारण हा देश तसा गरीब नव्हता, कारण या देशाची वर्णन करताना ब्रिटिशांनी की इथे कोणालाही काही कमी नव्हता असं लिहिलेलं आहे. अठराशे छत्तीस साली काहीतरी सामान पडले तर गावच्या मध्यभागी एक पारकट्टा असायचा, ज्या पारावर संध्याकाळी लोक बसतील असं. सापडलेले वस्तू आणून त्या पारावर ठेवून देत होते की ही वस्तू, हे कानातले रिंग आहे किंवा हे बोरमाळ आहे, बाबा ही कोणाची तरी चप्पल तिथे रस्त्यावर पडलेली होती, ती चप्पल आहे. अशी जी वस्तू कोणाची तांब आहे, कोणाची ताट आहे, कुठेतरी विसरले किंवा पडले, ती वस्तू आणून त्या कट्ट्यावर ठेवायची. ठेवून दिले की संपलं. ज्यांची असतील तीच लोक येऊन घेऊन जातील, बाकी कोणी नेत नाही. एवढी विश्वासार्हता या देशात होता, या देशाच्या शिक्षणात सुद्धा तो होता. जसंही पारखी आक्रमक आले देशात, लूटमारी.